अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि आज श्रावणातील पहिला शुक्रवार आहे. तर ज्यांना वैभवलक्ष्मी व्रत असेल किंवा अजून माता लक्ष्मीच्या ज्या काही सेवा तुम्ही करत असाल, महालक्ष्मी अष्टकम असेल, अकरा लवंगांचा उपाय असेल, तर हे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीही अपलोड केलेले आहेत. तर ज्यांना श्रावणी शुक्रवारी या सेवेंना सुरुवात करायची असेल त्यांनी जरूर करावी. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आज सायंकाळी तुम्हाला जमलं तर अकरा वेळा सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम, जे बघा वैभवलक्ष्मीच्या पुस्तकामध्ये आहे व आपल्या चॅनलवर मी याआधी अपलोड केलेलं आहे, तर महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळा पठण करा, सॉरी सोळा वेळा पठण करावं. श्रीसुक्तम सोळा वेळा पठण करा, कमलात्मक मंत्र क पठण करा, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन सेवा करा. तुम्हाला जास्तीत जास्त महालक्ष्मीची आज सेवा करायची आहे. श्रीयंत्रासमोर ठेवून कमळगट्ट्याची माळ त्यावर अर्पण करून तुम्हाला श्रीसुक्त तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र, चोवीस वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, चोवीस वेळा विष्णू गायत्री मंत्र याचा तुम्हाला वाचन करायचं आहे. तर या पद्धतीने आज लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करा. तर आज आपण पाहणार आहोत की तुमची जर मुलं खूप हट्टी असतील, तापट असतील, व्यसनी असतील, त्यांना लगेच राग येत असेल आणि कुणाचंच घरात ऐकत नसतील, जर अशी परिस्थिती असेल तर त्यांच्यासाठी अतिशय प्रभावी सेवा आज सांगणार आहे. तर ही सेवा आपल्या केंद्रातून दिली जाते हट्टी मुलांसाठी, तापट मुलांसाठी. ही सेवा मुलांच्या आईने करायची आहे मुलांसाठी, किंवा मुलांनी स्वतःसुद्धा केली तरी चालते. तर सेवा काय आहे, तर रामरक्षेचं तीर्थ ते मुलं घेऊ शकतात. जे आईनं केलेलं असेल ती आई सेवा करू शकते किंवा स्वतः मुलं करू शकतात. पण मुलं जर लांब राहत असतील तर बऱ्याच जणांचे असे प्रश्न येतात की मुलगा आमच्यापाशी राहत नाही तर त्यांनी सेवा कशी करावी किंवा त्याला तीर्थ कसं द्यावं. आता रामरक्षेचं तीर्थ कसं करावं यापूर्वीही त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर रामरक्षेचं तीर्थसुद्धा एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, हात ठेवायचा किंवा त्या पाण्याकडे बघत तुम्हाला संपूर्ण रामरक्षा अकरा वेळा पठण करायचे आहे. त्यानंतर त्यातलं थोडंसं तीर्थ त्या मुलाला प्यायला द्यायचं, कुटुंबातील सगळ्यांनी प्या. आता जे संकल्पयुक्त जर त्याच्या नावाने तुम्ही ही सेवा सुरू करणार असाल तर ते तीर्थ फक्त त्याला प्यायला द्यायचं. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा होणार नसेल तुमच्याकडून, कारण संकल्पयुक्त सेवा करताना मांसाहार पूर्ण वर्ज्य असतो, एका बैठकीत वाचन करायचं असतं, एका वेळेला वाचन करायचं असतं. तर ही सेवा कोणीही त्या व्यक्तीसाठी संकल्पयुक्त करणार असाल तर ते तीर्थ त्याच्या संकल्प सोडून केलेलं असतं, त्यामुळे त्याच व्यक्तीला द्यायचं. आता तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार नसाल आणि फक्त जर सेवा करणार असाल तर तुम्ही संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींनी ते रामरक्षेचं तीर्थ घेऊ शकता. ज्या पद्धतीने आपण तारक मंत्राचं तीर्थ बनवतो अगदी त्याच पद्धतीने रामरक्षेचं करायचं असतं. त्यानंतर आपल्या डाव्या हाताची नाडी आहे. आता त्या समोरचा मुलगा तुमचा मुलगी कोणीही असेल जे अतिशय तापट, हट्टी आहेत, चिडचिड आहेत किंवा पटकन त्यांना राग येतो, सहन होत नाही, अशी जर मुलांची परिस्थिती असेल तर त्या मुलांच्या डाव्या हाताच्या नाडीवरती संपूर्ण रामरक्षा एक वेळा म्हणा.
जर शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळा म्हणा, पण एक वेळा रामरक्षा वाचायलाच संपूर्ण अर्धा तास किंवा पंधरा फास्ट वाचलं तर पंधरा ते वीस मिनटं लागतात, पंधरा मिनटं तर धरून चला. तर या पद्धतीने जर वाचणार असाल तर तुम्ही एक वेळा वाचू शकता किंवा त्या व्यक्तीला समोर स्वामींच्या बसवा आणि त्याच्या डोक्यावरती संपूर्ण हात ठेवा आणि संपूर्ण रामरक्षा एक वेळा ठेवा. आता तुमचा मुलगा मुलीला समोर बसवा, कितीही मोठे असू द्या मुलं, अगदी कितीही लहान असो, पण ती खूप तुम्हाला त्रास देत असतील, हट्टी असतील, तर ही सेवा अगदी तुम्हाला महिनाभर करायची आहे आणि महिन्याभरात तुम्ही स्वतः फरक बघाल, एवढी ही सुंदर सेवा आहे. आणि या सेवेला कोणताही तुम्हाला रुपया खर्च करायचा नाही, फक्त मनोभावे तुम्हाला सेवा करायची आहे आणि सेवेमध्ये सातत्य ठेवायचं आहे. तर स्वामींना पहिलं तर स्वामींसमोर बसून त्या व्यक्तीसाठी जर करणार असाल तर संकल्प सोडा आणि नसेल संकल्पयुक्त करायची तरीही तुम्ही दररोज ही महिनाभर सेवा करून पहा. पण संकल्प सोडल्यामुळं काय होतं तर आपल्याला ती सेवा करायला एक आच म्हणतो ना आपण की खंड पाडत नाही आपण त्या सेवेत, का तर आपण संकल्प केलेला असतो. आणि त्याचबरोबर आपण सांगितलंही जातं स्वामींना की ही सेवा मी का करत आहे. स्वामींना बोलायचं की ही सेवा पूर्ण करून घ्या, माझ्या मुलामध्ये बदल होऊ द्या, तापट वृत्ती त्याची कमी हो किंवा चिडचिडपणा कमी हो किंवा अगदी सतत जो आजारी पडत असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. पण अतिशय हट्टी मुलं असतात त्यांच्यासाठी हा शंभर टक्के रामबाण उपाय उपाय आहे. रामरक्षा एवढी प्रभावी आहे ना, खूप प्रभावी आहे आणि याचा मी अनुभव घेतलेला आहे. काळभैरवाष्टक तुम्ही म्हणता सायंकाळी, आता नित्यसेवेमध्ये रामरक्षा कसं वाचायचं तर नित्यसेवेमध्ये तुम्ही दररोज रामरक्षा वाचू शकता. सायंकाळी दिवाबत्ती करायची, तीन अगरबत्त्या लावायच्या आणि स्वामींसमोर बसून रामरक्षा पठण करायची आणि त्या रामरक्षेची जी विभूती असेल ती संपूर्ण घरात फुंकायची. आता रामरक्षेचा आपण तीर्थ तयार करू तर तेही तीर्थ थोडं थोडं तुम्ही घरामध्ये शिंपाड शिंपडायचं. एखाद्या सेपरेट फुलपात्रात ते तीर्थ घ्या व संपूर्ण घरात फूल घ्या, एखादं फुलाने तुम्ही सगळीकडे शिंपडू शकता. या पद्धतीने रामरक्षा ही अतिशय प्रभावी ठरते. आता आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात रामरक्षा आहे, हे पहा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये संपूर्ण रामरक्षा आहे. तर ही रामरक्षा पान नंबर एकशे सत्तेचाळीस वरती आहे आणि संपूर्ण तुम्हाला एकदा वाचन करायचं आहे. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री रामरक्षा स्तोत्रमंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुपछंद सीताशक्ती श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचंद्रं प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुसं बद्धपद्मासनस्थौ पीतौ वासो वसान नवकमलदलस्पर्धिनेत्रौ प्रसन्नं वामाङ्करूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नाना अलङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डनं रामचंद्रम इति ध्यानम. या पद्धतीने तुमची चाल असावी आणि संपूर्ण स्पष्ट स्वरात म्हणा व संपूर्ण रामरक्षा हे पहा एवढी आहे.
तर इथपर्यंत रामरक्षा आहे. तर ही अशी तुम्ही अकरा वेळा जेव्हा तुम्ही तीर्थ बनवाल तेव्हा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि जर तुम्ही डोक्यावर हात ठेवून म्हणणार असाल तर तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, अकरा वेळा तुम्ही यथाशक्ती वाचू शकता. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळा वाचा. वाचता येत नसेल तर यूट्यूबला लावा, पण त्या व्यक्तीमध्ये फार बदल होतो. डाव्या हाताच्या नाडीवर त्याच्या म्हणा किंवा समोर मुलगा मुलगी तुमची कोण असतील त्यांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. खूप प्रभावी आहे. स्वतः गुरुमाऊलींनी ही सेवा दिलेली आहे. कारण आजकालची मुलं एवढी हट्टी झालेली आहेत की आईवडिलांनाच त्रास देतात, उलटं बोलतात किंवा ऐकत नाहीत किंवा अगदी खूप त्यांची वृत्ती ही चिडचिडी झालेली असते. बारीक सारीक कारणांवरून ते अगदी हा टोकाचे निर्णय घेण्यापर्यंत जातात. अशी अनेक मुलं असतात. तर त्यांच्यासाठी आईवडील खूप काळजी करत असतात. तर त्यांनी मला असं वाटतं की स्वामी सेवेत, स्वामी मार्गात यावं. या कोणतीही अंधश्रद्धा नाही, डोळस श्रद्धा आहे स्वामी मार्ग म्हणजे. आणि हा प्रत्येकाने अडचणीत असणाऱ्या प्रत्येकापर्यंत पोहोचवायला हवा. यामध्ये कसलाही स्वार्थ नसावा आणि स्वामी सेवा घरोघरी गावोगावी पोहोचवावी ही प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याची एक काय म्हणतो आपण, गुरूंना आपण जर काही देऊ शकलो तर ही सेवा आहे की आपण स्वामी मार्ग प्रत्येक ठिकाणी पोचू शकतो. कारण ही डोळस श्रद्धा आहे आणि यामुळे अनेक लोकांना फरक पडलेला आहे. कोणताही यामध्ये किंवा लो काही कुणाला लुटायचं नाही आहे किंवा कुणालाही चुकीची माहिती देण्याचा यात उद्देश अजिबात नाही. आणि ही रामरक्षा ही आपल्या भगवान श्रीरामांची आहे आणि आपण आपल्या भ प्रभूंचं नुसतं नाव घेतलं तरी संकट दहा कोस जातं. मग विचार करा की रामरक्षेमध्ये किती ताकद असेल. त्यामुळे ही रामरक्षा जरूर पठण करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य आपल्या मुलांसाठी ही सेवा करा. तारक मंत्रांचं तीर्थ असेल, आजारी व्यक्तीसाठी धुमावती तीर्थ असेल, या सर्वांचे व्हिडिओ मी यापूर्वीही माहिती सांगितली आहे, तुम्ही जरूर पहा. आणि मुलांसाठी जर प्रत्येक आईवडिलांनी ही सेवा केली तर नक्कीच मुलं तुमचं ऐकतील, तापट वृत्ती त्यांची कमी होईल. पण कोणत्याही सेवेला सातत्य हवं आणि स्वामींवर दृढ श्रद्धा हवी आणि स्वामींना कोणतीही सेवा सांगून करावी, त्यांना आज्ञा घेऊन करावी व तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या एवढंच माऊलींना सांगावं. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी, माऊलींच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही सेवा सातत्याने करून पहा, खूप सुंदर अनुभव येईल तुम्हाला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.